स्वागत आहे तुमचं इन गोवा 24 तासमध्ये. गोवा शॅक वेल्फेअर ऑनर्स सोसायटीचे अध्यक्ष क्रूज कार्डोझो यांनी पर्यटन मंत्री रोहन खंवटे यांची भेट घेऊन पर्यटन विभागाच्या बेकायदेशीर शॅक विरुद्ध घेतलेल्या कारवाईला पूर्ण पाठिंबा व्यक्त करण्याचा निर्णय घेतलाय. हरमल येथील शॅकच्या मालकावर 25 लाखाचा दंड ठोठावण्याचा आणि त्यांना भविष्यात शॅक चालवण्यापासून रोखण्याचा पर्यटन संचालकांनी निर्णय घेतला गेला. या कारवाईमुळे परिसरात गोंधळ उडाल्याचे सांगितले जात आहे, कारण शॅक मालकाने बेकायदेशीरपणे त्यांची मालमत्ता बाहेरील व्यक्तीला दिली होती आणि बेकायदेशीर क्रियाकलापांना मदत केली होती. कार्डोझो यांनी सरकारकडून शॅक मालकांविरोधात कठोर कारवाईची मागणी केली आहे, ज्यामुळे गोव्यातील पर्यटनाचे संरक्षण आणि विकास होईल.
तर लास्ट टायम जेन्ना आमी सीएमाक एप्रोच जाले आनीक ट्युरिजम मिनिस्टराक एप्रोच जाले म्हणटकीर तेमी आमकां गव्हर्मेंटान आमकां एक बरी पॉलिसी फॉर्म करून दिली आनी जेन्ना ती पॉलिसी करता तेन्ना आमी डिस्कस करताले सबलेटींग बंद जावपाक जाय म्हणून. बट कितें जालां, सबलेटींग न्हू आमचे आमी पयलेसून बोवाळ मारता, सबलेटींग आमकां नाका, कित्याक आमी जाणा आमचे थोडे शॅकवाले सबलेटींग करून भायल्यांक काडून शेकां दिता आनी भायले येयले म्हणटकीर ते कितें जाता, ते चिंता हालीं पयशे करपाचे. जेन्ना आमी पयले पयले जाल्यार आमी गोंयकार जेन्ना शेकां चलयताले, गोंयकार जेन्ना ट्युरिजमान आहले तेन्ना इतले व्हडले इशू नासले. आतां कितें जालां, चडशीं शेकां जायतीं शेकां भायल्यांक दिल्या, आतां ते इशू करताय सगळे. सो आतां आमी डायरेक्टराकूय मेळोन येयल्या, ट्युरिजम मिनिस्टराकूय आमी आतां सांगपाक येयल्या की जे पळय सबलेट केला तेंच्यान इतल्यांची लायसन्सां कॅन्सल करूं म्हणून. आमी जाय जाल्यार गव्हर्मेंटाच्या सायडीन आमी आहा फूल सपोर्ट, ट्युरिजम डिपार्टमेंटाकूय आमी सपोर्ट करता. हें सबलेटींग बंद जावपाकूच जाय, कित्याक आमी झगडटा आनी शेकां गोंयकारांक दिवपाचें म्हणून, आनी थोडे आमचे जे शेकवाले आहा ते काडटा भायल्यांक दिता आनी भायल्यांक दिले म्हणटकीर तेमी नाका आसलेली इलिगलिटी चलता. फाटीं हांवें एक आनी एक अशें करून मिटींग जाली, ते मिटिंगेन पासून सांगलेलें, कांदोली पासून इतली शेकां भाड्याक आख्खे गोंयांत शेकां भाड्याक दिल्या ती भायल्यांक दिल्या ती बंद जावपाकूच जाय. आनी ताका लागून कसलें एक्शन तरी गव्हर्मेंट घेता, ट्युरिजम डिपार्टमेंट घेता जावं ट्युरिजम मिनिस्टर कसलें एक्शन घेता जाल्यार आमी ताचे बाराक आमी ताका सपोर्ट करपाक एनी टायम रेडी आहा आनी सपोर्ट करतले ताका आमी.
फक्त लायसन्स कॅन्सल करून जातले काय त्या मनशाक ब्लॅक लिस्ट करत जाल्यार?
ना, लायसन्स पासून एज पर पॉलिसी केले न्हू पळय, आयज जे पळय हांगा आरांबोल पळय जे शेकवाल्याचे पळय इशू जाला, ते शेकाचे लायसन्स केले, कॅन्सल केले आनी ताका 25 लॅक्स फायन मारला आनी ताका डिबार केला, परतून केन्ना एप्लाय करून असलें जावपाक जाय. आनी हें जायना जाल्यार मुखार ही शेकां आमकां मेळपाना, सगळे भायलेच येवन चलोवपाक सोदता.
सो आतां बाकीचे जे सबलेट जाल्ले आसा तेंचेर सेम कारवाय करचे अशें तुमी?
सगल्यांचेर ए टू झेड कोणे कोणे सबलेट केले तितल्यांचेर कारवाय जावपाकूच जाय. म्हाज्या लागीं आहा पळय ऑर्डर आहा पळय, ऑर्डर इतली बरी ऑर्डर पास केल्या डायरेक्टरान आनी अशें करून ऑर्डर सगल्यांचेर पास करपाक जाय. जे कोण भायल्यांक सबलेट केला न्हू तांचेर ऑर्डर पास जावपाकूच जाय.